अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. हनिमाळात संविधान दिन साजरा, शोभा कांबळे हिचा केला सत्कार. गडहिंग्लज भीमनगर हनिमाळ येथील पंचशील महिला गायन पार्टी यांच्या वतीनं पंच्याहत्तरावा संविधान दिन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे साजरा करण्यात आला. तसेच शोभा दत्तात्रय कांबळे यांनी दवाखान्यात पंचवीस वर्ष रुग्णांची सेवा करून सेवानिवृत्त झाल्याबद्दल पंचशील महिला गायन पार्टीच्या अध्यक्षा अनुसया कांबळे, उपाध्यक्षा यशोदा कांबळे व सेक्रेटरी श्यामल कांबळे यांच्या हस्ते साडी, शॉल, पुष्पहार व श्रीफळ देऊन शोभा कांबळे हिचा सत्कार केला. माजी ग्रामपंचायत सदस्य व माजी सैनिक भीमराव बसाप्पा कांबळे हे अध्यक्षस्थानी होते. संविधानाचे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि गौतम बुद्धाचे फोटोपूजन राजाराम कांबळे व कल्लाप्पा कांबळे यांनी पुष्पहार घालून केले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून मुंबईचे आनंद संकपाळ हे होते. आनंदा यमगरगिरी यांनी दीपप्रज्वलन केलं तर भजन मास्तर यांनी पंचशील बुद्धवंदना सांगितली. भारतीय संविधानविषयी भीमराव कांबळे, रावसाहेब कांबळे यांनी विचार मांडले. यावेळी बबलू कांबळे, गिरीश कांबळे, भीमा कुरणे, सुलोचना कांबळे, अस्मिता कांबळे, संगीता कांबळे, सविता कांबळे, इंद्रायणी कांबळे, गौराई कांबळे, धनश्री कांबळे, सुनीता दास, सुनीता कांबळे, अमोल कांबळे यांच्यासह पंचशील महिला गायन पार्टीच्या सर्व कलाकार अन्नदान भवन शोभा कांबळे यांनी वाटप केलं. रात्री नऊ वाजता भीम गीतांचा कार्यक्रम झाला. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.